Hi everyone, good morning and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. चला मी आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. सकाळी उठल्यानंतर बघितलं ना तर इथे ना एक वाळलेलं झाड होतं आणि त्याचं जे रूट आहे ना ते काढायचं होतं, तर त्यासाठी हे सगळं काम चालू आहे. आता हे झाड होतं ना ते झाड मी लहान होती तेव्हापासूनचं आहे आणि अचानकच ते वाळायला लागलं, तर ते काढून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामुळं हे जे मोठं झाड आहे ना ते सुद्धा वाळेल. तर ते काढून घेतलं आणि त्यानंतर गरमागरम नाश्ता तयार आहे. आज बनवला होता पापडा. पापडा तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे आता मी सुद्धा घरी घेऊन जाणार आहे, तर घरी गेल्यानंतर मी सुद्धा बनवेल. कसा बनवायचा, मला तो तयार कसा करायचा हे माहीत नाही, पण बनतो जसा आपला पोळीचा चिवडा कसा बनवतो आपण कुस्कुरा, तशा टाईपमध्येच बनतो, पण लागतो खूप टेस्टी. तर सगळेजण बसून आता इथे सगळ्यात आधी नाश्ता करतोय आणि नाश्ता केल्यानंतर आठवलं की अरे काल जी शॉपिंग केली आहे साड्यांची ती तुमच्यासोबत शेअरच करायची राहून गेली. तर काल कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या ते मी आज तुम्हाला दाखवते. तर ही जी साडी आहे ना येल्लोवाली, ती काल परचेस केलेली नाही आहे. ती शेगावजवळ एक महालक्ष्मीचं मंदिर आहे, तिथून आई आणि स्नेहल गेले होते, म्हणजे सगळेजण गेले होते, तेव्हा त्यांनी तिथून आणली आणि मस्त कलर होता येल्लो कलर. तसाही मला खूप आवडतो. येल्लो कलरमध्ये बरेचसे कलर ऑप्शन असतात, तर त्यामधला हा कलर खूपच सुंदर दिसत होता. थोडीशी ट्रान्सपरंट होती आणि खूप हलकी साडी होती, म्हणजे थोडीशी कमी असते ना साडी तशापैकी तुम्ही बघू शकता अगदी ओढणीसारखी ती दिसते. आणि जी मी आत्ता आईसाठी घेतली आहे ना येल्लो, तशाच टाईपमधून, तशा टाईपमधून म्हणजे कलर तिचा तसा होता. आता ही जी दुसरी येल्लो कलरची साडी मी ओपन करते ती काल आम्ही वंदनामधून घेतली आणि आईला अशीच हवी होती की सिम्पल प्लेन साडी आणि एकदम लाईट वेट, पण ती दिसायला तेवढीच सुंदर आणि कॅरी करायलाही तेवढीच छान. म्हणजे तिला फिरायला जायचं आहे तर थोड्याशा नवीन साड्या पाहिजे होत्या द्वारकेला आणि बरंचसं ती जाणार आहे आता मी गेल्यानंतर 2 तारखेला, तर त्यासाठी साड्या हव्या होत्या. तर तिच्या आवडीने तिला जशा हव्या आहेत तशा साड्या घेतल्या. ही बघा जी महालक्ष्मी मंदिरमधून आणलेली आहे ना ती थोडीशी ट्रान्सपरंट आहे, पण कलर सुंदर आहे, त्यामुळे ती सुद्धा खूप सुंदर दिसते. त्यानंतरची ही जी आहे थोडीशी जांभळा कलरची साडी आहे, ती सुद्धा घरी घालण्यासाठीच आहे, म्हणजे काही दिवस बाहेर आणि मग त्यानंतरही घरी वापरायला काढू शकतात. आणि त्यातल्या त्यात ही एक थोडीशी चांगली घेतली, म्हणजे त्याचे काठं आहेत ते थोडेसे वर्कवाले आहे आणि कलरही तो आईला आवडला होता. तर अशा 3 साड्या घेतल्यात आणि 2 मनोहरलालमधून घेतल्यात आणि जास्त महाग नाही आहे, सगळ्या साड्या 1000-1200पर्यंतच्याच आहे. तर मस्त मिळाला. आणि एक श्रद्धा नावाचं दुकान आहे ना, तिथेसुद्धा साड्या मस्त मिळतात. आता काल मी म्हणत होते ना की येल्लो साडी आहे ती मी अशी लावून बघेल किंवा घालूनच बघेल, तर टेम्पररी मी अशी घालून बघितली, पण त्याचे काठ आहे ना गोल्डन होते, त्यामुळे त्याचे काठ अजिबात दिसत नाही आहे. तर मला म्हणजे माझ्यासाठी काही घ्यायची इच्छा झाली नाही, मी फक्त विअर करून बघितलं आणि या साडीचा कलरही खूप सुंदर होता. पण ही साडी जसं आपण रेग्युलरमध्ये यूज करतात ना त्यांच्यासाठी बेटर आहे. आपण कशा खूप कमी साड्या नेसतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की चांगल्या साड्या असायला पाहिजे, कारण की आपण सणासुदीच्या दिवशी किंवा असं काही असेल फंक्शन तेव्हाच नेसल्या जातात. तर मी काही साडी घेणार नाही आहे आता, जी निकिताची घेतली आहे ती आणि एखादी आणखी आवडली तर ती घेऊन जाईल. तर साड्या बघून झाल्या, त्यानंतर छान आंघोळी वगैरे झाल्या आणि आता जेवणाची तयारी. तर जेवणामध्ये परत डाळ तडका द्यायचं आणि ताटं वाढून घ्यायचे, हेच काम होतं. जेवण झाली आणि त्यानंतर मग लगेचच आम्ही निघालो थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. सगळ्यात आधी आलो आम्ही कुबडे ज्वेलर्समध्ये. तर इथून ना मी रियांशसाठी एक वस्तू घेतलेली आहे. आता काय घेतलं आहे आणि कसं आहे हे सगळं मी तुम्हाला त्याच्या जेव्हा बर्थडे येईल ना त्याच्यासाठी हे सरप्राईज आहे. सो मी त्यालाही दाखवलं नाही आहे आणि तुमच्याशीही मी तेव्हाच शेअर करेल. त्यानंतर आईसाठी थोडेसे ब्लाऊज पीस घ्यायचे होते, काल ज्या साड्या आणल्यात त्यासाठी, तर ते ब्लाऊज पीस घेते आणि बरीचशी कामं आहेत ती सुद्धा करायची आहे. त्यानंतर आम्ही आलो लड्ढा मॉलमध्ये. मॉल म्हणजे काय, हे एक कमर्शियल अपार्टमेंट आहे. इथे गिफ्ट्स वगैरे किंवा स्पेशली ना मी वॉलेट इथूनच घेऊन जाते. लग्नाच्या आधीसुद्धा मी अश्विनसाठी इथूनच वॉलेट नेलं होतं आणि अजूनपर्यंत ते वॉलेट चालतंय, इतकं छान ते निघालं होतं, जराही फाटलेलं नाही आहे. पण खूप वर्ष झाले त्याचा कलर डाऊन झाला. म्हटलं आता परत जून महिन्यात बड्डे आहे, तसंच आमची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे, तर अश्विनसाठी मी आधीच गिफ्ट घेऊन ठेवलं. तर वॉलेट घेतलं आहे, कोणतं घेतलं ते सुद्धा मी तुम्हाला नंतरच दाखवेल. त्यानंतर रियांशसाठी ना वॉचेस बघितल्या, तर त्याचा बड्डे आहे तर त्याच्यासाठी मला थोडेसे सरप्राईज गिफ्ट घ्यायचे होते. पण वॉचेस ना खूप मोठ्या होत्या, स्पोर्ट्स वॉचेस. त्याचा हात अगदी नाजूक आहे, बारीक आहे, मग त्या मला काही आवडल्या नाही, पण तरीसुद्धा मला जर वाटलं तर मी परत येऊन घेऊन जाऊ शकते. आता त्याच्यासाठी नाही, पण विवानसाठी वॉच घ्यायचीच होती, म्हटलं चला त्याच्यासाठी तरी घेणं होईल. तर अगदी नाजूकशी त्याच्यासाठी ही वॉच घेतली. त्यानंतर आम्ही आलो चष्म्यांच्या शॉपमध्ये. मला जे डोळे चेक केले ना त्यासाठी चष्मे टाकायचे होते, तर चष्म्यांच्या डिझाईन किंवा चष्मे तयार करायला टाकायचे होते, कारण त्यालाही 2-3 दिवस लागतील. तर चष्म्यांच्या फ्रेम बघत होते आणि 2 फ्रेम मला आवडल्यात.
कोणत्या घेतल्या आहे ना त्या मी आल्यानंतर म्हणजे लगेच 2 दिवसात मिळेल, तर त्या आल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करेलच. माझं तर चष्म्याच्या बाबतीत खूप कन्फ्युजन असतं. खरं तर मला चष्माच आवडत नाही, पण काय करणार, आता तो लागला आहे आणि स्क्रीनकडे बघताना, TV बघताना, मोबाईलवर काम करताना मला आता चष्मा लावावा लागतो, कारण आत्ता जर लावला नाही ना तर मला नंतर खूप प्रॉब्लेम होईल. आणि चष्म्याच्या फ्रेम कोणत्या घ्यायच्या, मोठी छोटी काहीच कळत नाही मला. निकिताला घेऊन गेली होती आणि स्नेहलही होतीच दुकानात, तर तिने मला छान छान फ्रेम दाखवल्या आणि तिच्या चॉईसने, निकिताच्या चॉईसने, असं सगळ्यांच्या चॉईसने मिळून मी 2 फ्रेम सिलेक्ट केलेले आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते आल्यानंतर. त्यानंतर स्नेहलने आमच्यासाठी दोन म्हणजे काय बरेचसे ऑप्शन तिने दिले होते गॉगलसाठी, तर त्यापैकी आम्हाला हे आवडले, तर आम्ही हे 2 गॉगलही घेतले आणि आजच्या दिवशी भरपूर अशी शॉपिंग केली आणि कामही करून घेतली. आता त्यानंतर मला व्हिडिओ शूट करायला काही वेळ मिळाला नाही. त्यानंतरचा आजचा दुसरा दिवस, त्याची सुरुवात आहे नाश्त्यापासून. तर आज नाश्त्यामध्ये पोहे बनवायचे होते आणि बाकीचं नाश्त्याचं ठीक आहे, पण पोहे बनवायचे असले ना तर मीच बनवते, कारण मला काय माहिती का ती सवय असेल, पण मला माझ्याच हातचे पोहे आवडतात. तर आता पोहे बनवते आणि त्यानंतर मग आपलं रोजचं रेग्युलरचं रुटीन चालू होईल, एकतर कुठेतरी बाहेर जाण्याचं किंवा मग घरीच अशा गप्पा गोष्टी. तर रियांशने इथे आल्यानंतर नेहमी त्याचं एक ठरलेलं असतं, भोवरा आणायचा आणि तो खेळायचा, कारण इकडची मुलं ही उन्हाळ्यात मस्त भोवरा खेळतात आणि तो सुद्धा इतक्या लवकर शिकतो ना. बघा त्यांनी मस्त हातावर घेतला आणि फिरवतोय, डायरेक्ट हातावर घेऊन सुद्धा त्याला फिरवता येतो. तर परत आता इथे गप्पा गोष्टी चालू आहेत आणि तेवढ्यात निकिताला ना मी काही प्रॉडक्ट सजेस्ट केले होते, तिला पाहिजेच होते. मग म्हटलं की मी जे घेतलेले आहेत आता ते छान आहेत तर तू पण तेच घे. तर तिला सनस्क्रीन, त्यानंतर लूज पावडर, कारण ती अजूनही ते जे पावडर असतं ना टॅल्कम पावडर तीच वापरत होती. तिला म्हटलं ते काही वापरू नको. आणि तुम्हालाही मी सांगत असते, आपण इग्नोर करतो या सगळ्या गोष्टी, पण टॅल्कम पावडरच्या ऐवजी असं लूज पावडर वापरा, कुठल्याही ब्रँडचं वापरा. इनसाईटचं चांगलं आहे, हे ब्लू हेवनचं मी वापरते ते सुद्धा चांगलं आहे नॉर्मल टॅल्कम पावडरपेक्षा. त्यानंतर हे लॅक्मेचं, त्यानंतर किंवा मग तुम्हाला दुसरं कोणतं सनस्क्रीन सूट होत असेल तर ते वापरा. मी जे सजेस्ट करते तेच नाही, मी आता ते वापरते म्हणून तुम्हाला सजेस्ट करते. त्यानंतरचं प्रायमर मी दाखवलं, तर मी सुद्धा कलर बारचं ब्लू हेवनचंच प्रायमर यूज करते, तर तेच मी तिलासुद्धा घ्यायला लावलं. तर अशी थोडीशी शॉपिंग तिचीही झाली, कारण तिलाही थोडंसं सजेशन हवं होतं. आता मी चालली आहे वर. खूप दिवस झाले वर गेलेच नव्हते. वर छान छान म्हणजे काय, आता थोडंसं वातावरण छान होतं आणि ऊन खूप असेल किंवा पाऊस येऊ नये म्हणून सुजितने ना अशी पूर्ण नेट लावलेली आहे, कारण गाड्याही समोर असतात आणि मुलांनाही खेळायला सावली पाहिजे किंवा घरावरही मस्त सावली येते, उन्हात तानात जाण्याची गरज पडत नाही, कारण सारखं वर खाली करावं लागतं. तर आता वर जाते आणि संध्याकाळची मी वर आली होती.
छान अशी झाडं झुडपं लावलेली आहेत. सगळ्यात जास्त तर तुळसच मला दिसली. बऱ्यापैकी कुंड्यांमध्ये तुळस होती, कारण तुळशीचं बरंचसं काम पडतं, कधी काढा बनवायचा असतो किंवा कधी औषधी म्हणून त्याचाच जास्त उपयोग होतो. आणि तशीही बऱ्यापैकी झाडं आहेत. मीच चेक करत होते की कोणती कोणती झाडं आहेत, कारण मी ऑलरेडी मला झाडं झुडपं हे सगळे आवडतात. मलाही यातलं काही घेऊन जाता येतं का, कारण ना मी तो पानाचा वेल असतो ना, खायची पानं, त्याचा घेऊन गेलेले आहे. त्यानंतर शेवंतीसुद्धा घेऊन गेलेले आहे, पण ते काही नंतर मग होत नाही. आपले नर्सरी जी असते तिथूनच आपण प्लांट आणतो. आता हे बघा, आपण घरात जे रबर प्लांट लावतो ना, ते हे रबर प्लांट आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हापासूनचं हे झाड आहे. तेव्हा अगदी छोटंसं होतं, पण आता अगदी ते मोठं झाड असतं ना तसं झालं आहे. बघा किती पसरलं आहे, तरीसुद्धा त्याची कटिंग होत राहते, पण खूप मस्त दिसतंय ते झाड. अजूनही खराब अजिबात झालं नाही, अजून वाढतंच आहे. आपल्या घरात आपण आणतो लावतो, कितीदा ते खराबही होतं, पण शेवटी जमिनीत लागलेलं झाड आहे ना ते इतकं वाढतं आणि इतकं ग्रो करतं. हे झाड मला खूप आवडतं. त्याला हात लावलं ना की ते अगदी असं एका जागी होऊन जातो. त्याला don't touch me किंवा मग लाजाळू, छुईमुई हे सगळे नावं आहेत. आणि हे बघा, हे पानाचं झाड. आई मला यावर्षी म्हणाले की पानाचं झाड लावून ठेवलं बरं आहे का, तुला घेऊन जायचं असेल तर तू घेऊन जा. आणि हे वडाचं झाड प्रत्येक वर्षी अशी घराबाहेर म्हणजे अंगणात ठेवून त्याची पूजा केली जाते. आणि बऱ्यापैकी अशी छोटी मोठी झाडं आहेत. तर असं आहे वरचं टेरेस.
खाली सगळेजण लहान मुलं आहे, TV चालू असतो, त्यामुळे इतकी किलबिल असते की व्हॉइस ओव्हर करायला मिळत नाही. आणि कूलरही ऑलमोस्ट दिवसभर चालूच असतो. आणि वरच्या खोलीत यायचं म्हटलं, म्हणजे वरच्या रूममध्ये यायचं म्हटलं तर सुजितचं काम चालू असतं आणि तिथेही मला ना असा एकांत हवा असतो. मग तो शॉर्ट व्हिडिओसाठी का असेना पण थोडासा एकांत हवा असतो. त्यामुळे मी वरही जेव्हा तो खाली असतो तेव्हाच जाऊ शकते. आणि त्याचं सध्या काम खूप जास्त आहे, त्यामुळे तोही खाली येत नाही. आणि आता मी व्हॉइस ओव्हर करण्यासाठी वर आली होती, तर पुढे जसं मी बोलले की काम चालू आहे, मागच्या साईडलाही काम चालू आहे, तर सगळं खटारपटार आवाज येतोय, कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज येतोय आणि त्यातल्या त्यात हवा इतकी चालली आहे की हवेचा भरपूर आवाज येतोय. त्यामुळे आता व्हॉइस ओव्हर कुठे करू तेच कळत नाही आहे. आणि थोडाफार डिस्टर्बन्स होत असेल तर मी हेच म्हणेन की थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण आता एवढे सगळेजण घरी असतात त्यामुळे थोडंसं हे होणारच आहे. सो मी सुद्धा ॲडजस्ट करते. आणि ठीक आहे, आलं तर आता रावीच्या रडण्याचा आवाज किंवा थोडासा बाकीच्या मुलांचा खेळण्याचा आवाज आला तर I hope तुम्ही समजून घ्याल आणि ते व्हिडिओमध्ये I think येईलच. तर चला मग आता जेवढा राहिला आहे तेवढा मी असाच या हवेमध्येच व्हॉइस ओव्हर करून घेते. घरी कसं बेडरूममध्ये एकांत असतो, बंद रूममध्ये असते, पण तिथे कोणीच नसतं म्हणून ते पॉसिबल असतं. पण आता इथे मी अपेक्षाही ठेवू शकत नाही, हे सगळं होणारच आहे. सो चला आता तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावा म्हणून म्हटलं की चला आज व्हिडिओ मी शेअर करू शकले नाही. त्याचं कारण हेच होतं की काल मला असा एकांतामध्ये वेळच मिळाला नाही. आत्ताही भरपूर हवा चालू आहे पण तरीही बघते.
आणि असं आहे वरचं टेरेस आणि सगळं मी तुम्हाला दाखवलं आत्ता.
तुमच्या काही कमेंट्स आल्या की आम्ही तुझे पुण्याचे व्हिडिओज मिस करतोय, तर मला खूप छान वाटलं, कारण तिथे ना माझं वेगळं रुटीन आहे, वेगळी कामं असतात, मी खूप बिझी असते आणि तेच तुमच्याशी सगळं शेअर करते. कधी कधी motivation, टिप्स सगळ्या गोष्टी असतात. इथे तेवढं शेअर मी केलं नाही, रोज जे करते रुटीनमध्ये तेच तुमच्याशी शेअर करते आहे. पण आता आपले रोजचे व्हिडिओज तिकडचेच असणार आहे, हे फक्त काही दिवसांपुरती आहे. सो प्लीज समजून घ्या आणि तिकडचे व्हिडिओ लवकरच मी शेअर करेल, जेव्हा जाईल तेव्हा एक कंटिन्युटी असेलच. तर असा होता आजचा दिवस. आता झोपायची वेळ झाली, तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि एन्जॉय करा. Bye bye.